नमस्कार, मी doctor Supriya Patil, homeopathic consultant, nutritional and dietitian, certified in hair formulation and skin formulation. पावसाळ्यात शरीरावर होणारे परिणाम. पावसाळा आला की निसर्गात एक वेगळी सुंदरता येते. हिरवळ, मातीचा सुगंध, हिरवगार आणि गारवा ते तर आहेच, त्याचबरोबर शरीरावर पावसाळ्यामुळे होणारे परिणाम ह्याच्याबद्दल पाहूयात. पावसाळ्याचा ऋतू आला की ऋतुमान चेंज झाल्यामुळे आपल्या शरीरावर काय काय परिणाम होतात ते पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. मान्सूनमध्ये आपल्या शरीरावर होणारे परिणाम आणि त्याचे उपाय. हवामानातील आर्द्रता आणि शरीर. हवामानामध्ये आर्द्रता म्हणजे मॉइश्चर वाढल्यामुळे शरीरावर होणारे परिणाम. त्याच्याने आपल्याला शरीरावर, स्किनवर, डायजेशन सिस्टीमवर व रेस्पिरेटरी सिस्टीमवर त्याचा खूप परिणाम होतो. शरीराची इम्युनिटी ह्या सीझनमध्ये लो होते, त्याचमुळे आपल्याला व्हायरल इन्फेक्शनचे किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शनचे खूप त्रास जाणवायला लागतात. Sardi, Khokhala, ताप. वातावरणात थंडावा वाढल्यामुळे आणि मॉइश्चर ओलावा वाढल्यामुळे Sardi खोकल्याचा त्रासही वाढतो, कारण आपल्या शरीराची इम्युनिटी खूप लो होते. अशा वातावरणामध्ये लो झाल्यामुळे आपले शरीर इझिली व्हायरल बॅक्टेरियल इन्फेक्शन्सना कॅच करतं. छोटेसे उपाय, घरगुती उपाय म्हणजे गरम पाणी पिणे, आलं, लसूण, हळदीचा जास्तीत जास्त वापर करणे आणि कोमट पेय, कोमट पाणी पित राहावे. मलेरिया, डेंग्यू, टायफॉइडचा धोका. मलेरिया, डेंग्यू म्हणजे घराभोवती साचलेले पाण्यामुळे डास वाढतात आणि त्याचमुळे मलेरिया, डेंग्यूचा पण त्रास वाढायला लागतो. त्यामुळे घराभोवती किंवा घरात साचलेले पाणी शक्यतो स्वच्छ करावे आणि त्याचबरोबर मल दूषित अन्न आणि बाहेरचं पदार्थ खाणं टाळावं, त्याच्यामुळे टायफॉइडचा धोका टाळतो. टायफॉइड, मलेरिया आणि डेंग्यू पावसाळी सीझनमध्ये जास्तीत जास्त होत असतात, त्यामुळे बाहेरचं अन्न खाणं टाळावं आणि घराभोवती स्वच्छता ठेवावं. पाणी साचत असेल तर त्याची खबरदारी घ्यावी. त्याचा उपाय म्हणजे तो पाणी उकळून प्यावं आणि घराभोवती डासांची फवारणी करावी. पचनशक्ती कमजोर होणे. ह्या सीझनमध्ये शक्यतो पचायला हलके आणि गरम पदार्थ खावे, बाहेरचे तळलेले पदार्थ अवॉइड करावे. पावसाळा म्हणजे फक्त तळलेले भज्या वगैरे खाण्याचा ऋतू नसतो. खबरदारी, काळजी घेणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, कारण वातावरणात सडन चेंज झाल्यामुळे आपली शरीर ॲडप्ट करायला टाईम घेतो. त्यामुळे ह्या गोष्टींची खबरदारी घेणे खूप गरजेचं आहे. बाहेरच्या पदार्थामुळे, दूषित पदार्थांमुळे गॅस, उलटी, जुलाब असे प्रकार होऊ शकतात. त्यामुळे बाहेर बाहेर जाणं अवॉइड करावं. त्याच्यावर उपाय म्हणजे हलकं, सोप्या पद्धतीने बनवलेले पदार्थ आणि घरगुती पदार्थ खावं. त्वचेची समस्या म्हणजे वातावरण आर्द्रता किंवा ओलावा असल्यामुळे फंगल इन्फेक्शन, इचिंग, पुरळ असे फंगल होण्याची शक्यता खूप असते. त्यामुळे शक्यतो ओलावा असू नये काळजी घ्यावी. ओल ओले कपडे घालण्याचे टाळावे. बाहेरून भिजून आला असेल तर शक्यतो पटकन कपडे बदलावे. त्याच्याने काय होतं, ओल्या कपड्यांनी बुरशी पकडते आणि त्याचमुळे बु फंगल इन्फेक्शन्स वाढण्याचे चान्सेस ह्या सीझनमध्ये खूप असतात. त्यामुळे शक्यतो ओलावा टाळण्याचा प्रयत्न करावा. सतत पावसाळी वातावरणामुळे काहींना उदासीनता येऊ शकते, त्याच्याने थकवा पण वाटत असेल.
अशांनाच काही सीझनल अफेक्टिव्ह डिसऑर्डर म्हणतात, त्याला सॅड असे म्हणले जाते. सीझनल अफेक्टिव्ह डिसऑर्डर काहींना होऊ शकते, कारण वातावरणात खूप आभाळ असते, त्याच्यामुळे काहींना ते आवडत नसते. आणि अशा लोकांनी सूर्यप्रकाश, शक्यतो सूर्यप्रकाश जेव्हा येईल तेव्हा बाहेर जावं, बाहेर फिरावं आणि योगा प्राणायामचा साथ घेऊ शकतात. चौथी म्हणजे रोगप्रतिकारशक्ती कमी होणे. रोग वातावरण सीझन चेंज झाल्यामुळे आपली बॉडी ॲडॅप्ट करायला टाईम घेते आणि अशाच अशाच कंडिशन्समध्ये रोगप्रतिकारशक्ती कमी झालेली असते. त्याचवेळी आपल्याला आलं, लसूण आणि हळद असलेले पदार्थ जास्तीत जास्त घ्यावं, जेवणामध्ये त्याचं प्रमाण वाढवावा आणि त्याच्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि त्याच्यामुळे आपल्याला व्हायरल आणि बॅक्टेरियल इन्फेक्शन होण्याचे चान्सेस कमी असतात. त्याचबरोबर homeopathy चा इथे खूप मोठा रोल येतो. इम्युनिटी वाढण्यासाठी बरेच टॉनिक्स आहेत, इम्युनिटी वाढवू शकतो आपण आणि मुलांमध्ये तर ह्याची खूप गरज असते. एकदा तुम्ही इम्युनिटी वाढवण्या वाढवण्यासाठी मेडिसिन्स दिले तर सीझनल फ्लूज जे येतात, सीझनल चेंजेस झाल्यामुळे जे मुलांना अफेक्ट होते ते पूर्णपणे थांबू शकते आणि ह्यामध्ये homeopathy खूप मोठा रोल प्ले करतो. आपल्या साईप्रिया क्लिनिकमध्ये असे आत्तापर्यंत बरेच ट्रीट पेशंट्सनी ट्रीटमेंट घेऊन बरे झालेले आहेत आणि आजही त्यांना सीझनल फ्लूज वगैरे अफेक्ट कमी होतो, कमी चान्सेस असतात त्यांना, कारण मागच्या वर्षी ज्यांनी ट्रीटमेंट घेतली आहे त्यांना कम्पेअर टू त्यांना ह्या वेळेला सीझनल फ्लूज किंवा सीझनल प्रॉब्लेम्स कमी येतात, कारण त्यांची इम्युनिटी वाढलेली असते. साईप्रियाचे स्वतःचेच काही फॉर्म्युलेशन्स आहेत, जे फॉर्म्युला आहे सर्दीचा आहे, परत सर्दीमध्ये होणारे ताप वगैरे येतात त्याच्यासाठी मेडिस टॅबलेट्स आहेत, असे बरेच मोठा किट आहे, तर तुम्ही ते मागवू शकता किंवा ते वापरून त्याचे रिझल्ट खूप चांगले आहेत. आणि असेच काही पेशंट्सचे आपण रिव्ह्यू घेतलेले आहोत, त्यापैकी एखादा दुसरा पेशंट मी त्या व्हिडिओमध्ये त्यांचे मतं सांगतीलच, त्यांचे स्वतःचे अभिप्राय काय आहेत ते त्यांनी व्यक्त. आणि एक पेशंट आहेत, माझेच नेबर आहेत, त्यांनी त्यांच्या मुलींसाठी बरेच वेळा म्हणजे खूप वेळा असे मेडिसिन्स घेतात आणि आउट ऑफ इंडिया बरेच वेळा जावं लागतं त्यांना आणि तिथेही त्यांचं homeopathy चे मेडिसिन्स खूप छान पद्धतीने काम करतात, त्यांना खूप त्याचा फायदा झालेला आहे. हे त्यांच्याकडूनच आपण ऐकून घेऊयात. Thank you. Patient camera friendly नसल्यामुळे, कॅमेरासमोर त्यांना कम्फर्टेबल वाटत नसल्यामुळे फक्त ऑडिओ रेकॉर्ड केलेली आहे, ते ऐकूयात.
मी सुप्रियाकडनं गेले तीन ते चार वर्ष झाली मी तिच्याकडनं कन्सल्ट करते आणि मेडिसिन घेतेय. तर ती माझी खूप चांगली मैत्रीण आहे. त्याच्यामुळे मला नेहमी म्हणजे तिच्याबरोबर बोलताना नेहमी फ्री वाटतं आणि ती खूप डॉक्टर असल्यामुळे आपल्याला चांगल्या तऱ्हेने समजून पण घेऊ शकते, आपण जे तिच्याशी कन्सल्ट करतो त्यावेळेला. त्यामुळे तिच्याकडनं जी औषधं मला येतात ती नेहमीच मला असं वाटतं की ज्या ह्याच्याकरता मी मागितलेली आहेत तर त्याबरोबर एक्झॅक्टली मला त्या रिझन करता ती औषध देते. मोस्टली मी माझ्या मुलींकरता त्या तिला नेहमी कन्सल्ट करते. तर माझ्या कामानिमित्त बऱ्याच वेळेला मी पुण्यात असते आणि नाहीतर मला आउट ऑफ इंडिया जावं लागतं. तर जेव्हा जेव्हा मी युकेला येते तर तेव्हा नेहमी तिच्याकरता मी तिच्याकडून मी माझ्या मुलींकरता आवर्जून औषधं घेते. कारण का इथलं वेदर खूप कोल्ड असल्यामुळे आणि इथे बऱ्यापैकी सारखे कुठले ना कुठले व्हायरल इन्फेक्शन्स वगैरे सुरू असतात. त्याच्यामुळे मग मला तिच्या मेडिसिन्सचा फार उपयोग होतो की जराही मला असं वाटलं की मुलींना थोडं कंजेशन वाटतंय किंवा थ्रोट थ्रोटमध्ये थोडी अशी थ्रोट इन्फेक्शनची मला लक्षणं दिसायला लागली किंवा असं वाटतं की त्याचा त्यांच्या घसा वगैरे दुखायला लागला, की त्यावेळेला मी अ, तिच्याकडनं मेडिसिन सुरू करते आणि त्याचा मला लगेच इफेक्ट मिळतो. त्याच्यामुळे मला कधीच आतापर्यंत असं नाही झालेलं की अ, मुलींना कधी इन्फेक्शन झालंय, त्याच्यामुळे त्यांना ताप वगैरे आलाय, त्या आजारी पडल्यात. इनफॅक्ट त्यांना सर्दीही कधी झाली नाहीये. जेव्हा मला असं वाटतं की सिम्प्टम्स वाटायला लागली आहेत, तेव्हा मी लगेच मेडिसिन सुरू करते आणि त्याचा मला खूप चांगला इफेक्ट आलाय.
ॲलोपॅथी मेडिसिन्स आणि homeopathy मेडिसिन्स मध्ये किती काय फरक वाटतं?
हां, ॲक्चुअली कसं झालं ना, की अ, जेव्हा माझी मुलगी छोटी होती, अ, छोटी मुलगी तर सात वर्षाची आहे. तर ती लहान असल्यापासून सारखी ती तिला सर्दी वगैरे होते आणि इन्फेक्शन झालं की नेहमी आपण अँटिबायोटिक्स वगैरे सुरू करतो. तर अ, त्या ह्याने मला वाटतं की अँटिबायोटिक्स देण्यापेक्षा homeopathy ने मला नेहमीच लवकर जास्त इफेक्टिव्ह वाटतं आणि अँटिबायोटिक्सपासून तिला तिला मला लांब ठेवता येतं. म्हणून मी नेहमी homeopathy प्रिफर करते आणि छोटी मुलगी असल्यामुळे अ, ती कधी पण म्हणजे तिला मजा वाटते ते औषधं आणि ते ड्रॉप्स घ्यायला. तर त्यामुळे पण तो माझ्याकरता प्लस पॉइंट आहे. म्हणून मी नेहमी homeopathy मी प्रिफर करते. इनफॅक्ट माझ्या मोठ्या मुलीला पण अ, जेव्हा मी इथे आलो होतो ते- तेव्हा सडनली तिला शेलफिशची allergy झाली आणि ते मला माहिती नव्हतं की हिला शेलफिशची allergy आहे वगैरे. पण तिला पुण्यामध्ये असताना डस्ट allergy वगैरे अ, एकदा डायग्नोसिस झाली होती आणि तेव्हापासून मी अ, सुप्रियाकडनं अ, जेव्हा ॲज अँड when required तेव्हा अ, तिच्याकडनं मी allergy चं औषध घेत होते आणि येताना पण मी तिच्याकडनं allergy चं औषध आणलं होतं. तर जेव्हा तिला शेलफिशची allergy आली तर तेव्हा रात्रभर तिला खूप ब्रिदिंगचा प्रॉब्लेम झाला होता आणि रेस्टलेस फील होत होतं. सकाळी जेव्हा आम्ही डॉक्टरकडे गेलो तेव्हा त्या डॉक्टरांनी आम्हाला अ, तिच्याकरता तो इनहेलिंगचा पंप दिला होता आणि सांगितलं होतं की सात दिवस तिला तो पंप आम्हाला घ्यावा लागेल म्हणून. आणि जेव्हा मी परत घरी आले तेव्हा मी सांगितलं सुप्रियाला की अगं असं असं झालंय, तर काय करता येईल. तेव्हा ती म्हटली की आपली मेडिसिन्स खूप इफेक्टिव्ह आहे, तर जी allergy ची मेडिसिन्स आहेत तू आतापासून सुरू कर परत तिला आणि तिला इफेक्ट होईल, म्हणजे इफेक्ट लगेच जाणवायला लागेल. तर अ, ती जी अ, म्हणजे पंप आणि इनहेलर वगैरे होता तो अ, मी दोन दिवसामध्ये मी बंद म्हणजे बंद क- केला आणि फ्रॉम थर्ड डे तिची पूर्ण नॉर्मल सगळं सुरू झालं होतं आणि मग तिला मेडिसिन्स वगैरे देऊन she was सात दिवसामध्ये खूपच नॉर्मल आली होती. त्यामुळे एक आहे की जे मला होतं की ते इनहेलर आणि पंप घेऊन त्याचे साईड इफेक्ट होतात वगैरे, तर त्याच्यामुळे पण आहे की मला पंपची इंटेन्सिटी फार कमी यूज म्हणजे मला फार कमी वेळा यूज करायला लागला पंप आणि विदिन टू थ्री डेज बंद करून ती फुल homeopathy वर शिफ्ट झाली आणि ती सात दिवसामध्ये व्यवस्थित क्युअर पण झाली. एक आहे की अ, म्हणजे तुझे जे ॲसिडिटीचे जे होते की यावेळी मी आणलं नाही आणि ते औषध मी फार मिस केलं श्रेयाकरता, अ, कारण का तिला हायपर ॲसिडिटीचा त्रास आहे आणि अ, त्यामुळे कसं होतं की अ, त्या ॲसिडिटी म्हणजे तिला बऱ्याच वेळा आहे ना म्हणजे खाण्यापिण्याच्या वेळा जरा मिस व्हायच्या किंवा थोडंसं तिला डायजेशनला कधी प्रॉब्लेम आला तर प्रत्येक वेळी मग मला जाणवायचं की तिला ॲसिडिटीनी प्रॉब्लेम होतो. पण तेच लास्ट टाइम जेव्हा मी ते ॲसिडिटीचं मेडिसिन घेऊन आले होते तर त्यावेळेला अ, ते मेडिसिन म्हणजे it was very effective. तर ते मी मिस केलं की हां म्हणजे it is म्हणजे इनफॅक्ट मी जेलुसिल वगैरे सगळं दे- देत होते वगैरे, पण ते तेवढं इफेक्टिव्ह होत म्हणजे होत नव्हतं.
साईप्रिया क्लिनिक बद्दल
नाही, साईप्रिया नेक्स्ट म्हणजे मी हे सांगितलं की बेसिकली म्हणजे एक डॉक्टर म्हणून जे आपण एक्सपेक्टेड करतो ना, की सगळं अ, शांतपणे ऐकून घेणं, सगळी हिस्ट्री जाणून घेणं वगैरे, तर ते खूपच छान आहे. डॉक्टरांबद्दल तर आम्हाला काही हेच नाहीये की अगदी जेव्हा now and then आम्ही डॉक्टरांना फोन करत असतो, तर आमचा एक्सपिरियन्स खूपच छान आहे.
हा व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.